नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ नेहमीपेक्षा आजही वेगळी व्हिडिओ घेऊन आले आणि ती व्हिडिओ काय आहे तेही सांगते तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फॅन्सी आणि खूप सुंदर असा स्टायलिश लुक देणारा गाऊन पाहणार आहोत. तर ते गाऊनच्या स्टिचिंगसाठी हे कापड मी घेतलेलं आहे, म्हणजे शिलाईसाठी, आणि थोडंसं अस्तर घेतलेलं आहे. अस्तर हापच वापरणार आहे कारण पूर्ण गाऊनला अस्तर वापरण्याची काही आवश्यकता नाही आहे. कापड ट्रान्सपरंट नाही आहे. तर हे कापड घेतलेलं आहे. कापड आहे पूर्ण 5 मीटर. तर 5 मीटरमधलं आपल्याला किती लागते गाऊनसाठी ते सुद्धा सांगणार आहे. तर चला व्हिडिओ पाहूयात. तर हे पहा, हे अस्तर मी घेतलेलं आहे. तर अस्तरवर मी म्हणजे बॉडीचं कटिंग दाखवते, म्हणजे कमरेपर्यंतच्या भागाला अस्तर लावणार आहे त्याचं कटिंग दाखवते. तर पूर्ण उंची आहे, म्हणजे कंबर उंची मी 15.5 घेते. 15.5 इंचाची कंबर उंची घेतलेली आहे. तर हे थोडंसं जास्त आहे. 32 छातीसाठी बनवते, म्हणजे 32 साईजसाठी. तर आता हा गाऊन बनवायचा आहे. तर आपण कुर्ती किंवा ब्लाऊजसाठी 32मध्ये आपण 2 इंचाचं, म्हणजे ब्लाऊजसाठी वगैरे आपण 2 इंच ॲड करतो. तर इथे एक्स्ट्रा ॲड करायचा आहे कारण गाऊन आहे हा डेली यूजचा, त्यामुळे एक्स्ट्रा लुजिंग द्यायचा आहे. म्हणजे जे रेडीमेड गाऊन लूज असतात त्या पद्धतीने बनवायचा आहे. तर मी थोडंसं लुजिंग देणार आहे. तर पहिले शोल्डरचं माप टाकते. शोल्डर 12 इंचाचं, तर त्याचा अर्ध घेतले 6 इंच. आर्महोल 7 इंचाचा ठेवते कारण हा गाऊन आहे, ब्लाऊज नाही आहे. तर 7 इंचावर मार्किंग केलं. तर छाती 32 आहे, तर 32 प्रमाणे छातीचा चौथा भाग येतो 8 आणि आपण 2 इंच नेहमी प्लस करतो. तर 2पेक्षा मी इथे म्हणजे 2, 3, 3 3.5 इंचापर्यंत आपण लुजिंग ठेवू शकतो. तर इथे मी हे बघा 3 इंचावर मार्किंग करते, 3 3.5 ठेवलं तरीही चालेल. तर त्याच मापाने म्हणजे 11.5ची घडी घेतलेली आहे मी, म्हणजे 11ची सुद्धा चालेल, 32साठी 11ची सुद्धा चालेल, पण थोडंसं अजून लुजिंग हवं तुम्हाला तर 11.5ची घडी ठेवली तरीही चालेल. तर मी 11.5चीच ठेवते, कारण आता गरमी आहे आणि खूप टाईट कपडे नको वाटतात. तर 11.5ची घडी घेतलेली आहे. आर्महोल 7 इंचाचा आहे, शोल्डर आहे 6 इंचाची.
तर इथे कमरेत खूप काही जास्त कमी करणार नाही आहे मी, कमरेचं माप वगैरे टाकणार नाही, असंच अर्धा पावणा इंच कमी करायचं आहे, थोडंसं सेप देण्यापुरतं एवढंच कमी केलेलं आहे. तर इथे आता आपण आर्महोलचा सेप देऊन घेऊया. हे 4 फोल्ड कापड आहे आणि दोन्ही पार्ट मी एकाच वेळेला कट करते. तर आधी मग बॅक साईड आपण काढून घेऊयात. तर हे बघा इथे 1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर इथे बॅक साईडचा सेप देऊन घेऊयात आणि एक पीस काढून फ्रंटला सेप देऊया. हे बघा, तर गळा रुंदी मी नंतर दाखवते, गळा किती घ्यायचा आहे, रुंदी किती घ्यायची आहे. तर हे पहा इथे सुद्धा अर्धा इंच कटिंग करायचं आहे, म्हणजे जिथे आपण घेर जोडणार आहोत तिथे, म्हणजे ही बघा ही वरची साईड आहे कंबर उंचीची आणि हे बघा ह्या साईडला थोडंसं अर्धा इंच कटिंग करायचं आहे, ते सुद्धा केलेलं आहे. तर इथे मी आर्महोलचा सेप देऊन कटिंग करून घेतलेला आहे. तर यातला एक पीस काढून घेऊयात, म्हणजे बॅक साईडचा, म्हणजे फ्रंटला आपल्याला सेप देता येईल. तर हे पहा हा बॅक पार्ट आहे. तर तिथे आपण गळ्याची रुंदी टाकून घेऊया. तर 3.25 इंचाची गळा रुंदी ठेवते मी, म्हणजे 3.5 होईल. तर थोडासा हा बोटनेक सारखा दिसेल, म्हणजे नेक खूप रुंद होणार नाही, पण बोटनेकसारखा होईल आणि गळ्यातून सुद्धा पटकन जाईल. त्यासाठी मी 3.25 इंचाची रुंदी ठेवलेली आहे गळ्याची बॅक साईडच्या, आणि शिवून म्हणजे शिलाईत होऊन 3.5 होईल आणि उंची ठेवते 2.5 इंचाची. हे बॅक साईडचा आहे, बॅक साईडचा पार्ट आहे. तर तिथे आपण गळ्याचा सेप देऊन घेऊयात. तर हा बॅक साईड हा कट करून घेऊयात. ही बॅक साईड झाली. आता फ्रंटचं करूयात. तर फ्रंटसाठी मी फक्त आर्महोलचा सेप द्यायचा आहे, कारण ह्याचा नेक मी म्हणजे ह्याच्या कॅनव्हासवर अटॅच करते. तर फ्रंटसाठी आतून सेप द्यायचा आहे. तर हे बघा 1 इंचावर मार्किंग केलेलं आहे इथून आणि तिथून बॅक साईडचा सेप देते. तर हे सुद्धा कट करून घ्यायचं आहे, सॉरी फ्रंटचा सेप दिलेला आहे आतून, हे बघा. तर हे सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे फ्रंटसाठी मी कॅनव्हास अटॅच करणार आहे नेकसाठी. तर हे बघा इथे 3.25 मार्किंग केलेलं आहे. गळ्याची रुंदी ठेवली आहे 3.25 आणि उंची ठेवते 4 इंचाची. हे बघा 4 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि 4 इंचाचा चौकोन करून घ्यायचा आहे आणि गळ्याला सेप द्यायचा आहे.
तर गळा रुंदी थोडी जास्त असेल ना तर हे होतं, गळ्यातून पटकन जातो. तर हे मी नंतर अस्तरवर चिपकवते. तर हे पहा कापड मी हे केलेलं आहे, पूर्ण 5 मीटर कापड आहे. त्यातलं किती लागतंय बघूया. तर बॉडीसाठी म्हणजे जो कमरेचे 2 पार्ट काढलेत ना, म्हणजे कंबर उंची टाकून फ्रंट आणि बॅक, त्यासाठी ही घडी करून घेतलेली आहे. तर 4 फोल्ड केलेला आहे कापड. तर हे पहा मी अस्तर ठेवलेलं आहे. अस्तर ठेवून दोन्ही पार्ट कट करून घेते. बॅक साईड म्हणजे बॅक साईडचं ठेवून कट करूया दोन्ही पार्ट. 4 फोल्ड केलेला आहे कापड आणि अस्तर ठेवलेलं आहे आणि अस्तरने दोन्ही पार्ट मी कट करून घेते. म्हणजे या मेजरचे 4 फोल्ड कापड आहे तर दोन्ही पार्ट काढून घेते. तर पाहू शकता बॅक पार्ट ठेवलेला आहे. तर याच याने कटिंग करणार आहे मी. तर हे पहा दोन्ही पार्ट आपले कटिंग झालेले आहेत, बॅक फ्रंट दोन्ही कट झालेले आहेत. हे बघा पाहू शकता. तर हे आता मी बाजूला ठेवते आणि घेर कसा काढायचा ते दाखवते. तर पहिलं कापड मॅनेज करून घेते. तर हे पहा मी 2 मीटरपेक्षा कमी कापड घेतलेलं आहे, म्हणजे 20 सेंटीमीटर कमी असेल 2 मीटरला, म्हणजे घेरसाठी. तर हा डबल फोल्ड आहे, तर पूर्ण 2 मीटरपेक्षा कमी कापड घेतलेलं आहे घेरसाठी आणि उलटं ठेवलेलं आहे. तर आता त्याला मी 4 फोल्ड करते, 4 फोल्ड करून घेते आणि मग घेर दाखवते. तर हे पहा मी 4 फोल्ड केलेलं आहे कापड. हे बघा 4 फोल्ड घडी केले, अखंड आहे म्हणून मी तशीच घडी ठेवले. हे बघा उलटं करून ठेवलेलं आहे. तर हे बघा मी पूर्ण गाऊनची उंची आहे 52 इंच, म्हणून हे बघा 15 इंच वजा करते, 15.5 इंच जे बॉडीसाठी मी अस्तर कट केलं होतं तर 15.5 इंचावर इथे मार्किंग केलेलं आहे. कारण आता मोठा गाऊन आहे त्यामुळे तुम्हाला कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसणार नाही म्हणून असं दाखवते. तर हे बघा मेजर टेपने मी हे वजा केलेलं आहे, किंवा तुम्ही हे बॉडीचा हा पार्टसुद्धा असा ठेवून उंची वजा करू शकता. तर हे बघा असं सुद्धा वजा करू शकता आणि उरलेलं कापड आपलं घेरसाठी घ्यायचं आहे. हे बघा तर मी तुम्हाला समजेल अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते. तर हे उचलते म्हणजे तितके आपली हे निघते, उंची निघते. म्हणजे हे बघा इथे 15.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे, 15.5 इंचावर म्हणजे एवढं कापड आपलं कट होईल जितकं मार्किंग केलं तेवढं. मग आपल्याला उंची आता तर आता उंची म्हणजे 15.5 इंच वजा करून फक्त आपल्याला 1 इंच ॲड करायचा आहे आणि मग जी मिळेल ती आपली पूर्ण उंची होईल. तर हे पहा, म्हणजे 15.5 इंच वजा करून आपल्याला प्लस 1.5 इंच प्लस करून 38 इंचाची उंची मिळालेली आहे घेरची. हे बघा, तर हे मी इथे मार्किंग केले, ते 1.5 इंच वाढवलेलं आहे त्याची केले, म्हणजे खाली आपण फोल्ड करू ना, म्हणजे बॉटम पार्टला फोल्ड करू त्यासाठी. आणि हे बघा, असं ए लाईनमध्ये मी व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ए लाईनमध्ये आपल्याला सेप देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी मेजर टेप ठेवले आणि बाजूला मार्किंगसुद्धा करून घेतलेलं आहे चॉकच्या साहाय्याने. हे बघा, तर असं बघा, हा पार्ट मी इथे मार्किंग जिथे 15 इंचाची उंची कमी केली तिथे ठेवलेला आहे, म्हणजे बॉडी पार्ट हा बघा. आणि तिथूनच मी घेरला सेप द्यायचा, म्हणजे सेप दिलेला आहे इथपर्यंत. तर हे पहा बॉटम, हे पहा, तर बॉटम पार्टला हे बघा इथे 2 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. हे बघा, इथे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इथून असा सेप दिलेला आहे. कारण हे जर असंच ठेवलं ना तर त्याचे कॉर्नर असे म्हणजे टोक असे लोंबकळत राहतात, त्यासाठी हा सेप देऊन घ्यायचा आहे. तर तो नक्कीच द्यायचा आहे. तर हा सेप दिल्याने म्हणजे घेर व्यवस्थित दिसतो, दोन्ही टोकं अशी लोंबकळत राहत नाही. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे मेजर टेप ठेवले तसं. तर हे पहा, हे बघा, जिथे मेजर टेप ठेवले आणि त्याच्या बाजूने चॉकने मार्किंग केलेलं आहे. तर आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मेजरमेंट म्हणजे कटिंग मार्किंग कसं करायचं कटिंग घेरसाठी ते कळलं असेल. तर आता मी तिथून कट करते, म्हणजे आपला घेर तयार झाला. तर हे बघा, जिथे मार्किंग केलं होतं तिथूनच मी कट करते घेर. तर पाहू शकता, हे बघा कटिंग झालेलं आहे घेरचं. हे बघा, तर आता घेर आपला कटिंग झालेला आहे. तर हे पहा, हे बघा, अस्तरला कॅनव्हास मी अटॅच करून घेतलेला आहे, म्हणजे आधी प्रेस करून घेतला चिपकवून. आणि हे बघा, इथून एक शिलाई मारून घेतले जिथे नेकचं मार्किंग होतं तिथे, आणि इथून एक शिलाई करून घेतले. तर हे आता आपल्याला मेन फॅब्रिकला अटॅच करून घ्यायचं आहे आणि मग एक्स्ट्राचा अस्तर कट करायचा आहे. तर हे बघा, हे मी सेंटरवर सेंटर बघून ठेवायचं आहे आणि हा नेक असं जोडून घ्यायचा आणि मग पलटी करायचा. तर मी हे अटॅच करून घेते. याच पद्धतीने बॅक साईड अटॅच करून घ्यायचं. तर हे बघा, हे पण मेन फॅब्रिक घेतलेलं आहे बॅक साईडसाठी. तर इथे मी कॅनव्हास लावत नाही आहे. हे बघा, तर अस्तर असं ठेवायचं आहे आणि अशी शिलाई करून घ्यायची आहे.
तर हे पहा, अस्तर अटॅच झालेलं आहे, म्हणजे नेक जोडला गेलेला आहे. तर हे कट करायचं आहे. तर हे बघा, इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे नेक पलटी होईल छानपैकी. तर बॅक साईडला सुद्धा याच पद्धतीने कट मारून घ्यायचे आहेत. तर बॅक साईडसुद्धा हे बघा, तर इथे सुद्धा छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही कॅनव्हास लावू शकता, म्हणजे अटॅच करू शकता बॅक नेकला सुद्धा. तर आता हे पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, नेकसाठी मी ही लेस वापरते. ह्याच लेसने खरा लुक येणार आहे गाऊनला, खूप सुंदरसा. आणि बाहीसाठी सुद्धा ही ह्याच लेसने म्हणजे लुक द्यायचा आहे. तर बाहीचं सुद्धा कटिंग बाकी आहे अजून. तर हे बघा, हे मी लेस नेकला अटॅच करून घेते. तर पाहू शकता, हे बघा लेस अटॅच करून घेतलेले आहे नेकला. तर खूप सुंदर वाटतोय गळा. तर आता बॅक साईड घ्यायचा आहे. तर ह्याची या पार्टची पूर्ण फिनिशिंग करून घेतलेली आहे, म्हणजे एक्स्ट्राचं कापड वगैरे कट केलेलं आहे. तर बॅक पार्टचं एक्स्ट्रा कापड कट केलेलं नाही आहे. आधी शोल्डर अटॅच करून घ्यायचे आहे. हे बघा, म्हणजे पलटी, आता पलटी केलेला आहे नेक, पण त्याआधी शोल्डर जोडायचे आहे आणि मग बॅक पार्ट, बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता ही अस्तरची शोल्डर आहे आणि ही फ्रंटची आहे. तर इथे फ्रंट पार्ट ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, इथे सेंटर आहे शोल्डरचा. तर इथे मी फ्रंट, हे बघा, फ्रंटचा पार्ट ठेवते आणि शोल्डर अटॅच करून घेऊयात, म्हणजे फिनिशिंगसह जोडली जाईल. तर व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचं आहे, सेंटरवर सेंटर. आता ही शोल्डर अशी ठेवायची आणि मग हे अस्तर असं पलटी करायचं आणि एक स्ट्रेट शिलाई करायची. तर हे बघा, तर आता मी हे जोडून घेतले, अशी इथून स्ट्रेट शिलाई करायची. त्याच पद्धतीने इकडे सुद्धा शिलाई करून घ्यायची. तर हे बघा, एक शोल्डर जोडून झालेली आहे ही बघा. तर आता ही दुसरी सुद्धा दाखवते, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, हे अस्तरची शोल्डर आहे, ही मेन फॅब्रिकची शोल्डर आहे. तर हा बघा इथे सेंटर आहे. तर हा बघा, हा फ्रंट पार्ट आहे. हे बघा, तर हा मी इथे ठेवून घेते. हे बघा, जिथे हा सेंटर आहे दोन्ही शोल्डरचा, अस्तर आणि मेन फॅब्रिकचा, तिथे हे बघा पुन्हा दाखवते, इथे ठेवून घ्यायचं आहे आणि मग हे अस्तर पुन्हा असं करायचं आणि इथून एक शिलाई करायची.
तर हे बघा, पाहू शकता दोन्ही शोल्डर अटॅच झालेले आहेत. इथे थोडेसं कट मारायचं आहे, म्हणजे पलटी होतो व्यवस्थित. हे बघा, इथे थोडं कट मारून घेतलेलं आहे. तर आता आपण बॅक आणि फ्रंट पलटी करून घेऊयात. आणि बघा किती फिनिशिंगसह जोडली गेलेली आहे शोल्डर. हे बघा, पाहू शकता तुम्ही हा नेक. हे बघा, तर आता बॅक साईडने दाखवते. हे बघा, पाहू शकता शोल्डर खूप सुंदर जोडली गेलेली आहे, कुठेच धागे दोरे निघणार नाहीत. तर आता ह्या बॅक साईडची फिनिशिंग करून घ्यायची आहे. हे बघा, फ्रंट फिनिश केला होता. हे बघा, तर आता इकडून आर्महोल वगैरे व्यवस्थित मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करायचं आहे. तर बॉडी पार्ट पूर्ण तयार आहे. तर हे मी बाजूला ठेवते. तर आता आपण बाहीचं पाहूयात. तर याच बाहीमुळे आपल्या गाऊनला येणार आहे खूप फॅन्सी आणि सुंदर असा लुक येणार आहे. तर हे बघा, हा एक सर्कल काढून घेतलेला आहे मी. तर सर्कल तुम्हाला जितका मोठा हवी म्हणजे बाहीची उंची पाहिजे त्या हिशोबाने सर्कल काढून घ्यायचा आहे. तर मी 7 इंचाची बाही होईल ह्या हिशोबाने हा सर्कल काढून घेतलेला आहे. म्हणजे 14 इंचाचा आहे. हे बघा, 14 इंचाचा आहे. तर तुम्ही ह्यात कमी जास्त करू शकता आणि हे कशाच्या ताटाच्या वगैरे साहाय्याने राऊंड काढून घेऊ शकता एक सर्कल. तर एका सर्कलमध्ये आपल्याला 2 बाही बनवायच्या आहेत. तर याला अस्तर लावायचं असेल तर लावूही शकता, नाही लावलं तरी हरकत नाही. तर मी अस्तर लावत नाही आहे. तर याचे 2 समान भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या 2 बाही तयार होतील. तर ह्याच बाहीमुळे खूपच सुंदर लुक येणार आहे आपल्या गाऊनला. तर हे बघा, याचे 2 मी समान भाग करून घेते, किंवा आधी म्हणजे इथे लेस लावायची आहे राऊंड, तर आधी लेस लावून घेतली तरीही चालेल, किंवा 2 पार्ट वेगळे करून लेस लावून घेतली तरीही चालेल. तर ह्याचे मी 2 समान भाग करून घेते. तर हे पहा, 2 समान भाग केलेले आहेत एका सर्कलचे. तर आपल्याला आता जी मी गळ्यासाठी लेस लावली नेकसाठी तीच लावायची आहे. तर पाहू शकता, हे बघा, इथे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, डायरेक्ट नाही जमलं तर एक शिलाई अशी करून घ्यायची आहे. हे बघा, आतल्या बाजूला एक शिलाई करून घ्यायची आहे अशी, आणि वरती लेस अटॅच करून घ्यायची आहे. म्हणजे आता समजा हे असं फोल्ड केलं तर ही बघा असेच अटॅच करत पूर्ण घेरला लावायचे आहे. हे बघा, तर पूर्ण एक असं जोडून घेऊयात.
तर हे पहा, दोन्ही स्लीव्जला लेस अटॅच केलेली आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर तुमच्याकडे यापेक्षा रुंद लेस असेल तर रुंद लावली म्हणजे 1-1.5 इंचाची तरीही चालेल, म्हणजे खूप छान दिसेल. थोडीशी मोठी लेस असेल तर अजूनच सुंदर दिसेल, पण माझ्याकडे जी उपलब्ध होती तीच मी वापरलेली आहे. तर हे बघा, आता आपले दोन बाही तयार झालेले आहेत. तर याचा सेंटर करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे सेंटर करायचा आणि मग आपण अटॅच करूयात. तर दोन्हीला सेंटर करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा मी सेंटर केलेला आहे. तर आता आपण बाही जोडून घेऊयात. हे बघा, इथे शोल्डरचं सेंटर आहे, हे बघा, आणि हा सेंटर घ्यायचा आहे. जिथे सेंटर केलं आहे तिथे सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. सेंटरवर सेंटर ठेवूनच लावायची आहे बाही. तर हे बघा, असं डायरेक्ट नाही जमलं तर एक टाचणी पिन वगैरे जिथपर्यंत पुरेल तितकीच लावायची आहे. हे बघा, तर माझी इथपर्यंत येते. तर आता इथून मी हे बघा इकडे पुरणार नाही आहे, तर इथे पुरली नाही तरी काही हरकत नाही आहे. तर इथून आता मी जोडायला सुरुवात करते. तर हे पहा, एक स्लीव जोडून झालेले आहे. तर आता आपण दुसरी जोडूया. इथे सुद्धा सेंटर आहे शोल्डरचा आणि हे बघा इथे बाहीचा सेंटर केलेला आहे. तर सेंटरवर सेंटर ठेवायचा आहे. हे बघा, सेंटर चुकायला नको. तर हे बघा, अशी टाचणी लावून जरी घेतली ना सेंटरला तरी चालेल, म्हणजे बरोबर अंदाज येईल, मागे पुढे होणार नाही. तर हे बघा, जिथपर्यंत पुरते खेचायचं नाही आहे, जिथपर्यंत पुरते तेवढी लावून घ्यायची आहे. हे बघा, तर आता हे बघा इथून आता शिलाई करायची. शिलाई करताना डबल शिलाई करा. तर हे पाहू शकता दोन्ही स्लीव्ज अटॅच झालेले आहेत. हे बघा, तर आता बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर हे फिटिंग वगैरे नंतर दाखवते. तर बेल्ट पहिले लावून घ्यायचा आहे. तर बेल्टसाठी सुद्धा हे बघा, म्हणजे जे घेर काढला होता ना त्याच्या साईडचे दोन पीस उरलेले होते. हे बघा, अशा पद्धतीमध्ये उरलेले होते. तर ह्याचाच बेल्ट करणार आहे. दोन पीस बरोबर उरलेले आहेत, कारण दोन पार्ट आपण घेरचे काढले होते. थोडासा क्रॉस आहे कापड. तर हे बघा, बेल्ट करण्यासाठी मी हे असं ठेवते, जसं आहे तसंच ठेवते, फक्त थोडासा सेप देणार आहे. तर हे बघा, इथे असं क्रॉसमध्ये एक शिलाई करून घ्यायची आणि मग अशी स्ट्रेट करायची, म्हणजे आपला बेल्ट तयार होईल. अशी क्रॉस करायची आणि मग असं जसा फ्रॉकला आपण बेल्ट बनवतो त्याच पद्धतीने बनवायचा आहे. तर हे पहा, बेल्ट तयार झालेला आहे. हे बघा, क्रॉस अशी शिलाई मारायची आहे आणि पूर्ण असं स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा शिलाई. तर ह्याला पलटी करायचं आहे. तर कशाच्या तरी स्क्रूड्रायव्हरच्या वगैरे साहाय्याने पलटी करून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता पलटी केलेला आहे बेल्ट. तर इथे आता आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे पूर्ण बेल्टला, म्हणजे हे असं दिसणार नाही. हे बघा, तर एक दाब शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण ह्याला. तर हे पहा इथे मार्किंग केले तेवढं सोडून इथे बेल्ट अटॅच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बेल्ट आपले तयार आहेत. तर उलट सुलट बघून हे बघा इथे स्टिच करून घ्यायचं आहे किंवा फिटिंग करता करता लावलं तरीही चालेल. तर शिलाई मार्जिन सोडून मी बेल्ट इथे अटॅच करणार आहे. तसंच या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने शिलाई मार्जिन सोडून बेल्ट अटॅच करून घ्यायचा आहे. हे बघा, तर पहा हे बघा दोन्ही बेल्ट अटॅच झालेले आहेत. हे बघा, तर आता इथे आपल्याला घेर जोडायचा आहे. हे बघा हा फ्रंट पार्ट आहे, फ्रंट बॅक दोन्हीला घेर जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा हा घेर आहे. हे बघा, तर आंब्रेलामध्ये सुद्धा झाला असता, आंब्रेलामध्ये सुद्धा हा टॉप होऊ शकतो म्हणजे गाऊन. तर हे बघा हा घेर असा स्ट्रेट शिलाई करून जोडून घ्यायचा आहे. शिलाई करताना दोन्ही डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर मी दोन्ही पार्ट आता जोडून घेते, बॅक आणि फ्रंट. हे बघा हे सरळ ठेवले फ्रंटचा पॅनल आणि हा घेरचा पॅनलसुद्धा, आणि एक स्ट्रेट शिलाई करायची. तर पाहू शकता हे बघा दोन्ही घेर जोडून झालेले आहेत. हे बघा बॅक फ्रंट दोन्ही जोडलेले आहेत. तर आता इथे आपल्याला हे बघा इथे 2 इंचावर मार्किंग केलेलं आहे म्हणजे फिटिंगसाठी. तर आता हे बघा इथपर्यंत बाही पुरलेली आहे आणि इथे आपलं म्हणजे कापड बाहेर दिसतंय. तर हे बघा आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे फिटिंग करताना. हे बघा, किंवा एक दाब टीप मारून घेतली तरीही चालेल. तर हे बघा इथून, तर आता इथून 2 इंचावर जिथे मार्किंग केलं आहे हे बघा आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे, म्हणजे हे बाहेर दिसणार नाही. आणि हे बघा इथून फिटिंग करायची आहे. तुम्हाला जास्त फिटिंग हवी तर जास्त करायची आहे आणि मी दोनवरच मार्किंग केलेलं आहे. तर इथून आपली फिटिंग येईल, म्हणजे बाहीची सुद्धा येईल आणि पूर्ण मेजरमेंट हे बघा इथपर्यंत अंतर ठेवून 2 इंचाचं अंतर ठेवून पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंगचं मार्किंग करून. तर तुमचं जे मेजरमेंट असेल त्याप्रमाणे फिटिंग करायचे आहे. तर हे पहा दोन्ही साईडला फिटिंग झालेली आहे. आणि आता बॉटम पार्टला एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे जो स्कर्ट एरिया आहे गाऊनचा, हे बघा तर इथून कोणत्याही कॉर्नरपासून सुरुवात करायची आहे, म्हणजे अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून, म्हणजे जे आपण वाढीव ठेवलं होतं शिलाईसाठी फोल्ड करण्यासाठी, तर असं एक फोल्ड आधी करायचं, नंतर पुन्हा करायचं आणि एक स्ट्रेट राऊंडला शिलाई करून घ्यायची.
तर पाहू शकता गाऊनचा लुक तुम्ही, हे पहा पूर्ण गाऊन रेडी आहे. तर आता कापड खूप चुरगळलं आहे म्हणून चांगला दिसत नाही आहे, तर खूप सुंदर झालेला आहे गाऊन. तर पाहू शकता हा बघा गाऊन खूपच सुंदर झालेला आहे आणि बाही सुद्धा खूपच सुंदर झालेली आहे. हे बघा एकाच सर्कलमध्ये दोन आंब्रेला बाही झालेले आहेत आणि कमी कापडामध्ये आंब्रेला बाही झालेली आहे आणि खूपच आकर्षक गाऊन वाटतोय तो. तर पाहू शकता तुम्ही पूर्ण गाऊनचा लुक. तर असे गाऊन आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो ना तर 350 रुपयांना मार्केटमध्ये ह्या गाऊनची प्राईज आहे. पण आपल्याला सुद्धा जवळपास तितकाच खर्च येतो अस्तर वगैरे लावलं तर. पण आपण शिवल्याचा आनंद थोडासा वेगळाच असतो ना. तर आपण शिवतो तेव्हा खरंच आपल्याला खूप असा वेगळा आनंद मिळतो त्या ह्याचा. तर आणि या गाऊनचा मार्केटमध्ये खूपच ट्रेंड आहे, म्हणजे खूप मार्केटमध्ये हे गाऊन उपलब्ध झालेले आहेत आणि प्राईससुद्धा खूप जास्त आहे. तर आपणच शिवले तर आणि खूप ट्रेंड आहे ह्या गाऊनचा आणि स्टायलिशसुद्धा या गाऊनमध्ये आपण दिसतो. तर आणि तुम्हाला जर काकूबाईंसारखे गाऊन घालायला आवडत नसतील तर असे गाऊन नक्की शिवून बघा, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि यापुढे सुद्धा कॉटनचे गाऊन वगैरे म्हणजे जे आपण मार्केटमधले गाऊन घेतो आणि घालतो त्या गाऊनचं सुद्धा शिलाई आणि कटिंग दाखवणार आहे नेक्स्ट टाईमला, म्हणजे जेव्हा माझ्याकडे कापड उपलब्ध होईल तेव्हा. तर जे चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करून ठेवा गाऊनच्या कटिंग आणि शिलाईसाठी. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.